Rupali Chakankar आपल्या सोबत आहेत. ताई, खरं तर निकाल जर बघितला तर महायुतीच्या बाजूने येताना पाहायला मिळतोय. काय नेमक्या आजच्या भावना आहेत? लाडकी बहीण योजना काम केलंय का?
आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद देईल. जी भावंड त्यांच्या पाठीशी उभे राहिले त्या भावांच्या पाठीशी या सगळ्या लाडक्या बहिणी उभ्या राहिल्या आणि त्यांनी मतदानातून आपला पाठिंबा दर्शवला. पुन्हा एकदा मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. महायुती सरकारमध्ये काम करत असताना आदरणीय दादांनी अर्थमंत्री म्हणून हा दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला आणि खऱ्या अर्थानं तो पूर्ण देखील केला. मी याच्याबद्दल एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय दादांबरोबर मला विशेष उल्लेख करावा वाटतो तो महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांचा, कारण त्यांच्या खात्या माध्यमातून ही योजना खऱ्या
खरं तर त्याच त्याच पहिल्या सगळ्यात पहिला त्यांचाच निकाल लागलाय महाराष्ट्रातून, सगळ्यात पहिल्या त्याच जिंकलेले आहेत.
अतिशय दुग्ध शर्करा योग म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला त्यामधला पहिला विजयी उमेदवार हे आदितीताई तटकरे आहेत. म्हणजे या सगळ्यांच्या लाडक्या भगिनी ह्या पहिल्या विजयी उमेदवार झाले, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करते. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा कौल महाराष्ट्राच्या जनतेने दिलाय. महाराष्ट्राच्या जनतेचे देखील मी नम्रपूर्वक आभार मानते. आणि खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींना जे महिन्याला दीड हजार देणार होतो, तर जो महायुतीचा वादा होता, जो दादांचा वादा होता, तो आता एकवीसशे निश्चितपणाने आम्ही करणार. आणि ज्या सोयी सुविधा आहेत, तरुणांच्या असतील, युवकांच्या असतील, कष्टकरी कामगार शेतकऱ्यांच्या असतील, त्या या कालावधीमध्ये पूर्ण होतील.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जसं एकंदरीत महाराष्ट्रात वातावरण तुमच्या बाजूने असलं तरी मुंबईत तेवढं क्लिअर दिसलेलं पाहायला मिळत नाही. नवाब मलिक असो, झिशान सिद्दीकी असो, हे अद्यापही पिछाडीवर आहेत. ते, ते त्याच्याकडे कसं बघतात?
मला असं वाटतं काही जागांवरती अजून मतमोजणी चालू आहे, त्याच्याबाबत आत्ताच आपण काही मत व्यक्त करणं योग्य ठरणार नाही. संपूर्ण फेरी पूर्ण झाली की त्याबद्दल आपण बोलू, पण एकंदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो जनतेने कौल दिलाय तो महायुतीच्या बाजूने.
एक एक शेवट महत्त्वाचा आठवण करून द्यायचा विषय आहे. ठाण्यात ज्यावेळेस अजित पवार सभेला गेले होते त्यावेळेस त्यांनी म्हटलं की एकनाथ शिंदे माझ्या नंतर आले, देवेंद्र फडणवीस माझ्या नंतर आले, पण त्याच्या माझ्या आधी सगळी पदं जी आहेत ती भूषवलेली आहेत. खरं तर दादांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, पण मुख्यमंत्री पदाचा जो मूळ प्रश्न आहे तो अद्याप सोडवला गेला नाही. यंदा तुमच्या कार्यकर्त्यांच्या, राष्ट्रवादीच्या महिला आघाडीची इच्छा आहे का की अजित पवार हे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसावेत म्हणून?
आम्ही सुरुवातीपासूनच म्हणतो की आदरणीय दादा हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून, आणि त्या पद्धतीने आम्ही सातत्याने वक्तव्य देखील तशा पद्धतीची केलेली आहेत. अर्थमंत्री म्हणून दादांनी चांगल्या पद्धतीचा अर्थसंकल्प मांडला आणि जे ज्या पदावरती दादांनी काम केलं अतिशय व्यवस्थित असं काम, अधोरेखित होईल असं काम दिलेलं आहे आणि ते महाराष्ट्राने देखील पाहिलंय. आमचा स्ट्राईक रेट पाहिला तर अतिशय चांगला आहे, त्याच्यामुळे अजूनही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की दादांनी मुख्यमंत्री व्हावं.
खरं तर तुमच्या समोर जी राष्ट्रवादी होती त्यांचं मताधिक्य खूप घटलेलं आहे. लोकसभेला जशी त्यांना भरारी मिळाली होती ती कमी झालेली आहे. अद्याप आमदार सुद्धा निवडून आलेला आहे, फक्त जितेंद्र आव्हाड पुढे आलेले पाहायला मिळतात. कसं बघता त्या?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अतिशय फेक नेरेटिव्ह सेट करत मतदानांमध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे मतदान झालं ते सहानुभूतीवरती झालं होतं. बाकीच्या ठिकाणी जातीवाद करत मतं मिळवली होती, पण त्या संविधान बदलणार अशी भाषा करत लोकांची दिशाभूल केली होती. पण या सगळ्यांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलं की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्यांनी जी काही आश्वासनं दिली त्याच्यावरती काम करण्याऐवजी महायुतीने ज्या योजना आणल्या त्यावरती टीका करणं हा एककलमी कार्यक्रम महाविकास आघाडीने सातत्याने राबवला. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडी सुरुवातीपासून ज्या बैठका घेत होती त्यात एक वाक्यता कुठेही नव्हती. अगदी कालपर्यंत त्यांच्यामध्ये वाद होता की मीच मुख्यमंत्री होणार म्हणून, तसं महायुतीमध्ये तुम्हाला कुठेही दिसलं नाही. सामंजस्यपणाने टीमवर्क म्हणून ते महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं ग्राउंड लेवल जाईपर्यंत काम केलं आणि महाराष्ट्राची ही संस्कृती आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता ही महायुतीबरोबर राहिली. धन्यवाद.
ह्या होत्या रुपाली चाकणकर ज्यांनी आपल्यासोबत बातचीत केलेली. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद वारगेसह मी अजय माने, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.